आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. दुधाळ गाई, म्हशी भाकड राहण्याचं प्रमुख कारण म्हणजे त्यांच्यामधील वंध्यत्व. वंध्यत्व म्हणजे पुनरुत्पादनासाठी तात्पुरती असमर्थता निर्माण होणं. गाई म्हशीतील माजचक्र हे एकवीस दिवसांचं असून प्रजननाची संपूर्ण क्रिया शरीरातील निरनिराळ्या संप्रेरकावर अवलंबून असते. यापैकी कोणत्याही संप्रेरकाचं असंतुलन झाल्यास गाई म्हशींच्या प्रजनन क्षमतेवर परिणाम होतो. याची लक्षणं तपासून तातडीने उपाययोजना कराव्यात. कायमचं वंध्यत्व अनुवांशिक कारणामुळे निर्माण होणारे जन्मजात जननेंद्रियातील रचनेतील दोष यास कारणीभूत आहेत. आता याची कारणं कोणती आहेत ते पाहूयात. स्त्री बीजांड नसणे, स्त्री बीजांडाची अपूर्ण वाढ, स्त्री बीज वाहक नलिका नसणे, गर्भाशयाची अपूर्ण वाढ, गर्भाशयाला एक शिंग किंवा दोन शिंग नसणे, दोन कमल मुख असणे. ज्या वेळेला गायीला दोन जुळी वासरे जन्माला येतात त्यापैकी एक गोरा व एक काळवट असल्यास अशा काळवडीपैकी नव्वद टक्के काळवडी प्रजननक्षम नसतात. कायमच्या वंध्यत्वावर उपचार नाहीयेत. तात्पुरते वंध्यत्व उपचाराने तात्पुरते वंध्यत्व दुरुस्त होऊ शकते. यासाठी विविध दोष कारणीभूत आहेत. स्त्री बीजांडाचे दाह, स्त्री बीजांडावर कर्करोगाच्या गाठी येणं, गर्भाशयाचे दोष, गर्भाशयावरील कर्करोगाच्या गाठी, गर्भाशयातील उतंकाचे थर, गर्भाशयाच्या आतील एंडोमेट्रियम थराचा दाह, कमळमुखाचे दाह. आता यावर उपचार काय आहेत ते पाहूयात. तज्ज्ञ पशुवैद्यकाकडून याबाबत निदान तसेच प्रतिजैवक संवेदनशील चाचणीनंतर योग्य प्रतिजैवक निवड करून उपचार करता येतो. संप्रेरकाच्या असंतुलनामुळे येणारे वंध्यत्व. गाई म्हशीतील माजचक्र हे एकवीस दिवसांचं असून प्रजननाची संपूर्ण क्रिया शरीरातील निरनिराळ्या संप्रेरकावर अवलंबून असते. यापैकी कोणत्याही संप्रेरकाचं असंतुलन झाल्यास गाई म्हशीच्या प्रजनन क्षमतेवर परिणाम होतो. असमतोल आहार, निष्क्रिय स्त्री बीजांड, स्त्री बीजांडावर असणारे पित्तपिंड गर्भधारणा न होता सुद्धा ते नाहीसे होत नाही, त्यामुळे गाई म्हशी पुन्हा माजावर येत नाही. अपेक्षित शारीरिक वजन वाढ नसणं हे सुद्धा माजावर न येण्याचं प्रमुख कारण आहे. गाई म्हशी माजावर येण्यासाठी काय उपाय करावेत ते पाहूयात. गर्भाशयाची नियमित तपासणी, आहारामध्ये खनिज मिश्रणांचा वापर, माजावर येण्यासाठीच्या आयुर्वेदिक औषधांचा वापर, जीवनसत्व अ, ड, ई यांचे इंजेक्शन, लुगोल्स, आयोडीनचा वापर पशुतज्ञांच्या सल्ल्याने करावा. पशुतज्ञांच्या सल्ल्याने संप्रेरकाचा प्रोटोकॉल वापरून गाई म्हशी माजावर आणता येतात. शेण तपासणीनंतर जंत प्रादुर्भाव दिसून असल्यास जंत निर्मूलन करावे. रक्त तपासणीनंतर त्यामध्ये काही घटकांची कमतरता दिसून येत असल्यास पशुतज्ञांच्या सल्ल्याने योग्य औषधोपचाराचा अवलंब करण्यात यावा. मुका माज दाखवणे. गाई म्हशी माजावर असून सुद्धा त्यांची बाह्य लक्षणं दाखवत नाहीत, यामुळे पशुपालक त्यांना रेतन करत नाही. तापमान वाढीमुळे विशेषतः उन्हाळ्यामध्ये म्हशींमध्ये ही फार मोठी समस्या निर्माण होते, कारण शारीरिक तापमान नियंत्रित राखण्यासाठी म्हशी तुलनेने अकार्यक्षम असतात. आता याच्या उपाययोजना काय आहेत ते पाहूयात. उन्हाळ्यामध्ये गोठा थंड ठेवण्यासाठी छताला चुना लावावा, त्यावर पाचट तणीस टाकावा. उन्हाळ्यामध्ये गोठ्यातील तापमान नियंत्रणासाठी फॉगर्स तसेच फॅनचा वापर करावा. मुक्त संचार गोठा पद्धतीचा अवलंब करावा. गाई म्हशीतील माजाची लक्षणे विशेषतः पहाटे आणि रात्रीच्या वेळेस असतात, यावेळी निरीक्षण करावं. ऋतुचक्राच्या नोंदी ठेवाव्यात. तज्ज्ञ पशुवैद्यकाकडून संप्रेरकांचा वापर करून गोठ्यातील सर्व गाई म्हशींना माज एकत्रीकरण प्रक्रियेद्वारे एकाच दिवशी माजावर आणणं आणि रेतन करणं शक्य आहे. उलटणारा माज. गाई म्हशी सलग तीन पेक्षा अधिक वेळा रेतनानंतरही त्यांच्यात गर्भधारणा न होता पुन्हा माजावर येणं हा उलटणारा माज असतो. संकरित गायींमध्ये याचं चाळीस टक्के प्रमाण असू शकतं. आता याची कारणं काय आहेत ते पाहूयात. सदोष स्त्रीबीज, लवकर स्त्रीबीज सुटणे, स्त्रीबीज सुटू न शकणे, अयशस्वी फलन, सदोष प्रजनन संस्था, पोषक घटकांची कमतरता, गर्भाशयाचा दाह, रेतनातील चुका, अयोग्य वेळी अथवा अयोग्य ठिकाणी केलेले रेतन, रेतपेशींचे दोष, भ्रूण लवकर मृत होणे. आता यासाठी उपाययोजना काय आहेत ते पाहूयात. माजचक्र सुरू असताना सतत उलटणारी जनावरे माजाच्या दिवशी तपासण्यात यावीत. माजाचा स्राव एका स्वच्छ परीक्षा नळीत संकलित करून एक टक्के सोडियम हायड्रॉक्साईड मिश्रणासह थोडा उकळून घ्यावा. स्राव असणारा भाग पांढऱ्या रंगाचा दिसून असल्यास जनावराच्या सुप्त गर्भाशयाचा दाह नसल्याचे आणि स्राव असणारा भाग पिवळट दिसून असल्यास गर्भाशय दाह असल्याची खात्री होते. जेवढा रंग गडद तेवढा गर्भाशय दाह अधिक असतो. याचप्रमाणे स्रावांचा सामू पडताळून तो सहा पूर्णांक पाच ते सात पूर्णांक पाच असल्याची खात्री करावी. आवश्यकतेनुसार गर्भाशयात औषधे सोडावीत. तज्ज्ञ पशुवैद्यकाच्या सल्ल्याने संप्रेरकांचा वापर करावा. समतोल आहार, खनिज मिश्रणे, जीवनसत्वे यांचा वापर करावा. कृत्रिम रेतन करणाऱ्यांनी गाई म्हशींच्या माजाची योग्य स्थिती असल्याची खात्री करावी. द्रव नत्र पात्रामधील नत्र पातळी योग्य असावी. प्रमाणित रेतमात्रांचा वापर, रेतमात्रा योग्य तापमानास वितळणे आदी बाबींकडे लक्ष देणं आवश्यक आहे. गाई म्हशींची प्रसूती स्वच्छ निर्जंतुक वातावरणात व्हावी. प्रसूतीवेळी काही पशुपालक वासरांचे पाय, हाताला माती, राख लावून दोरीने ओढतात. अप्रशिक्षित व्यक्तीकडून अशा वेळी गर्भाशय हाताळल्या जाण्याने गर्भाशयाचा संसर्ग होण्याची शक्यता वाढते. व्यवस्थापनाच्या चुकांमुळे येणारे तात्पुरते वंध्यत्व, त्याची कारणं काय आहेत ते पाहूयात. माजाची स्थिती न ओळखणे, योग्य वेळी कृत्रिम रेतन न होणे. आता याचे उपाय काय आहेत ते पाहूयात. माजाची लक्षणे. माजावरील गायी शेपटी उंचावतात, चारा पाणी याकडे दुर्लक्ष, अस्थिर असतात, वारंवार लघवी करतात, दीर्घकाळ ओरडतात, योनी लालसर व निरण सुजलेली दिसते, योनी मार्ग चिकट स्राव, बळस, सोट येतो. माजावर आल्याची तारीख, माज किती दिवस टिकला, माजानंतर भरवलेली वेळ, उलटलेले असल्यास अगोदरची तारीख नोंदवावी. कृत्रिम रेतनाची योग्य वेळ कोणती येते पाहूयात. गावठी गाय म्हशीमध्ये माज दिसून आल्यास लगेच देशी शुद्ध वंशाच्या गाई म्हशींमध्ये माज दिसून आल्यानंतर बारा तासांनी, संकरित गायीमध्ये माज दिसून आल्यानंतर चोवीस तासांनी, विदेशी गायीमध्ये माज दिसून आल्यानंतर सव्वीस तासांनी, व्यायल्यानंतर प्रथम दोन माजानंतर गर्भाशय तपासणी करून गाई म्हशींना रेतन करावं. वंध्यत्वाची इतर कोणती कारणं आहेत ते पाहूयात.
बीजांडावरील गळू. संप्रेरकांच्या कमतरतेमुळे माजानंतर स्त्रीबीज अंडे सुटत नाहीत आणि ते तसेच बीजकोशावर असतात. यामध्ये प्रामुख्याने फॉलिक्युलर सिस्ट आणि ल्युटियल सिस्ट कारणीभूत ठरतात. पशुवैद्यकाकडून गर्भाशय व स्त्री बीजांड यांची तपासणी तसंच सोनोग्राफीने याचं निदान करता येतं. आता याचे उपचार काय आहेत ते पाहूयात. तज्ज्ञांकडून संप्रेरकांचा वापर करून यावर उपचार करता येतो. सांसर्गिक कारणामुळे होणारे वंध्यत्व, जीवाणूजन्य कारणे, विब्रिओसिस, लिस्टेरिओसिस, ट्रायकोमोनियासिस याशिवाय विषाणूजन्य आणि बुरशीजन्य कारणे आहेत. विशेषतः ब्रुसेलोसिस, गर्भपाताची लस चार ते आठ महिने वयाच्या कालवडी आणि पारड्यांना टोचून घ्यावी. पशु प्रजनन आणि वजनवाढ यांचा थेट संबंध आहे. अपेक्षित शारीरिक वजनवाढ असणाऱ्या पशुधनामध्ये उच्च प्रजनन क्षमता दिसून येते. सर्वसाधारणपणे कालवड दोनशे पन्नास किलो तर पारड्यांनी दोनशे पंच्याहत्तर किलो शारीरिक वजन गाठल्यानंतर पहिला मास दर्शवतात. शारीरिक वजन वाढीची साप्ताहिक नोंद ठेवणं गरजेचं आहे. ज्या गाई म्हशींमध्ये सलग तीन आठवडे शारीरिक वजनात घट दिसून येते अशांमध्ये प्रजननाची कमतरता आणि वंध्यत्वाची बाधा असण्याची दाट शक्यता असते. पशुपालकांना जनावरांचं वजन काढण्याची पद्धत माहिती असणं आवश्यक आहे. यासाठी शिवणकामात वापरात येणाऱ्या टेप वापरून जनावरांचं शारीरिक वजन नोंद करण्याचं सूत्र खालीलप्रमाणे: शरीर वजन किलोग्रॅममध्ये, छातीचा घेर इंचात दोन गुणिले लांब इंचामध्ये, खांद्याचा बिंदू ते कमरेच्या हाडाजवळील बिंदूपर्यंत भागिले सहाशे साठ. वंध्यत्व निवारणार्थ करावयाच्या उपाययोजना कोणत्या आहेत ते पाहूयात. गायीमध्ये वर्षाला एक वासरू आणि म्हशीमध्ये दीड वर्षाला एक वासरू याप्रमाणे नियोजन करावं. वयात आलेल्या व माज न दर्शवणाऱ्या सर्व कालवडी व पारड्यांची गर्भाशय तपासणी करून त्यांच्या जननेंद्रियाची पूर्ण वाढ झाली असल्याची खात्री करावी. कालावडी पारड्यांमध्ये प्रथमच येणारे दोन माज हे गर्भाशय तपासणीचं आणि तिसरा नियमित माज हा कृत्रिम रेतनाचा असावा. जंत, गोचिड व गोमाशीच्या प्रादुर्भावामुळे गाई म्हशींच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊन वंध्यत्व येण्याची शक्यता असते. त्यामुळे गोठा व सभोवतालचा परिसर स्वच्छ व कोरडा ठेवावा. नियमितपणे बाह्य परोपजीवींचं नियंत्रण करावं. गाई म्हशींना शिफारसीनुसार जंतनाशके द्यावीत. जनावरांचं सर्व प्रकारचं लसीकरण नियमित करावं. गाई म्हशींमध्ये माजाचं चक्र नियमितपणे दिसून येण्यासाठी समतोल आहार आणि आरोग्यावर विशेष लक्ष द्यावं. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowon सबस्क्राईब करायला विसरू नका.